मुंबईच्या घाटकोपर भागात सोमवारी वादळी वाऱ्यानं होर्डिंग कोसळून 14 जणांचा मृत्यू झाला. या घटनेनंतर राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था खडबडून जागी झाल्या. मंगळवारी सकाळी छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या मालमत्ता विभागाने शहरात किती होर्डिंग कोणाचे, स्ट्रक्चर ऑडिट झाले का, याची माहिती घेणं सुरू केलं आहे. हा धक्कादायक बाब म्हणजे मनपाने होर्डिंग पॉलिसीचे धोरण 2005 मध्ये स्वीकारलं आणि 21 वर्षात एकदाही मनपाने स्वतःहून स्ट्रक्चर ऑडिट केलेलं नाही.
शहरात 14 वेगवेगळ्या एजन्सीधारकांनी कोट्यवधी रुपये खर्च करून होर्डिंगसाठी 400पेक्षा अधिक लोखंडी स्ट्रक्चर उभारले आहेत. होर्डिंग कुठे असावे याचे साधे निकष कुठेही पाळण्यात आलेले नाहीत. सेव्हन हिल येथे जवळपास 80 फूट लांब, 40 फूट उंच होर्डिंग चक्क फुटपाथच्या बाजूला उभारले आहे. हे होर्डिंग वादळी वाऱ्यानं कोसळले तर सिग्नलवर उभ्या राहणाऱ्या शेकडो निष्पाप नागरिकांना जीव गमवावा लागू शकतो. एजन्सीधारकांनी मनात येईल त्या जागेवर होर्डिंग उभारण्याचे चित्र शहरात पाहायला मिळते. दिवसेंदिवस होर्डिंगची संख्याही झपाट्यानं वाढू लागली. त्यात 25 ते 30 अनधिकृत होर्डिंग्जही आहेत. प्रत्येक ठिकाणी मात्र सुरक्षेचे निकष पायदळी तुडवण्यात आलेत. एकीकडे होर्डिंगची संख्या वाढत असताना खाजगी इमारतींवर होर्डिंग उभारण्याची संख्याही झपाट्यानं वाढू लागली. मनपा इमारत मालकांकडून स्ट्रक्चरल ऑडिट प्रमाणपत्र घेते. 8पेक्षा अधिक खाजगी इमारतींवर मोठे होर्डिंग उभारले जात आहेत. Bureau report, AIN News, Sambhajinagar.